अमरावतीमधून वादळी वाऱ्यामुळे नवनीत राणा यांचं प्रचार कार्यालय अक्षरशः जमीनदोस्त झालंय. तर अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी कालपासून पाहायला मिळते. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे कार्यालय खरं तर नवनीत राणा यांचं होतं आणि वादळी वाऱ्यामुळे नवनीत राणांचं हे प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालंय. अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस सध्या कोसळतोय आणि या पार्श्वभूमीवर तिथे बऱ्याच ठिकाणी नुकसान सुद्धा झालंय आणि मोठं नुकसान नवनीत राणा यांच्या प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी झालंय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय, अक्षरशः झाडं सुद्धा उन्मळून पडली आहेत आणि शेतीचं सुद्धा इथे मोठं नुकसान झालंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी.
आज पहाटे आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने अमरावती शहरामध्ये तुफान हलचल मचवली असून शहरातील अनेक झाडे जे आहेत ते कोलमडून पडले आहे आणि त्यामध्ये बघितलं तर नवनीत राणा यांचे जे मुख्य प्रचार कार्यालय जे आहे ते प्रचार कार्यालय पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहे. सध्या आपण या अमरावती शहरातील इरविन चौकातील जे मुख्य प्रचार कार्यालय जो आहे भाजपाचं, त्या भाजपाच्या कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण जे अत्याधुनिक जे प्रचार कार्यालय उभारण्यात आलेलं होतं ते संपूर्ण प्रचार कार्यालय सकाळी आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने संपूर्ण जमीनदोस्त झालेले आहे. संपूर्ण जे कटआउट्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी फाटलेले आहे. एकंदरीत बघितलं तर शहराची जी अवस्था आहे ती अव्यवस्था दैनंदिन झालेली आहे. सगळे शहरातील जे झाडं आहेत ते झाडंसुद्धा कोलमडून पडलेले आहे. अनेक ठिकाणचे रस्तेसुद्धा बंद झालेले आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो की जे साईडचे जे कटआउट्स होते ते सुद्धा कटआउट्स पूर्ण फाटून खाली पडलेले आहे. एकूण बघितलं तर मोठ्या प्रमाणात शहरातील जे नुकसान आहे या वादळी पावसाने झालेलं आहे. Amar Ghatare, Saam TV, Amravati.